हॅलो नमस्कार, Urmila's vlogमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर आज दुसरी माळ दुसऱ्या माळी, तर दुसऱ्या माळीच्या तुम्हाला खूप खूप अशा शुभेच्छा. आणि रंग आहे हिरवा, तर मी आज हिरवी साडी वेअर केलेली आहे. तर चला आज आहे ना व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा.
तर हे बघा, आमच्या आजीने देवपूजा केली, खूप छान अशी देवपूजा झाली आहे. माळ पण केली आहे फुलाची, जास्वंदीच्या फुलाची माळ घातली आज. तर बघा अशी छान अशी देवपूजा झाली आहे. खूप असं प्रसन्न वाटतं ना, खूप असे फुलांनी इथं सजवल्यावर खूप भारी वाटतं. आणि अशा प्रकारची आमची देवपूजा आहे, कशी वाटते?
देवपूजा झाली, सर्व काम आवरले. आज आहे ना फुलांची माळ घातली मी घटाला. तर म्हणजे आमची देवपूजा नाही आजीच करीत असतात, त्यांनी घटाला माळ वगैरे त्यांनीच केली. त्यांना चवळीचे ऊस भाजी टाकते शिजायला. तर चला मी त्याची रेसिपी तुमच्या संग शेअर करते.
तर हे बघा अशा प्रकारची चवळीच्या शेंगा राहत्या, मी निवडून घेतले सर्व. तर भाजी थोडीच करायची, म्हणजे 2-3 व्यक्तींसाठीच करायची, त्यामुळे शेंगा थोड्याच घेतले मी. तर अशा प्रकारच्या ना चवळीच्या शेंगा निवडून घ्यायच्या आपल्याला. तर चला आता आपण आहे ना फोडणी देऊ. तर कढई गरम करायला ठेवली चुलीवरती. तर आता त्यामध्ये तेल टाकू. तेल आहे ना चांगलं गरम होऊन देऊ. 2 चमचे तेल टाकलं आहे मी, चांगलं गरम होऊ द्यायचं तेल. त्यानंतर त्यामध्ये 7-8 लसणाच्या पाकळ्या टाकायच्या. लसूण चांगला तळून घ्यायचा आहे, याने लसूण चांगला तळला की खायला छान लागतो. त्यानंतर 1 चमचा मोहरी टाकायची, मोहरी पण चांगली तडतडू द्यायची. त्यानंतर 1 चमचा आहे ना जिरे टाकायचे. जिरे मोहरी चांगली तळली का त्यामध्ये पाव चमचा हळद टाकू. हळद पण चांगली तळून घेऊ. हे तिन्ही चांगले तळून झाले का यामध्ये ना चवळीच्या शेंगा धुवून टाकायच्या आहे आणि मिठामध्ये आणि फोडणीमध्ये ना चांगल्या तळून घ्यायचे आहे. 2 ते 3 मिनटं चांगल्या तळायचे आहे. तर हे बघा असा मस्त कलर बदलतो. त्या 2-3 मिनटं चांगल्या तळून घेतले का त्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं काहीतरी पाणी टाकायचं आहे, आपला मसाला जळू नये म्हणून. आता वाटण आहे ना मी शेंगदाणे, हिरव्या मिरच्या, अद्रक, कोथिंबीर हे सर्व वाटण करून घेतलं आहे मिक्सरमधून. आता हे ना आपण या भाजीमध्ये टाकून देऊ आणि आपल्याला जितपत रस्सा पाहिजे ना तेवढं आपण पाणी वाढवून घेऊ त्यामध्ये. आणि शिजायला बी थोडंसं पाणी लागेल ना, त्यामुळं आहे ना थोडं पाणी वाढवच घ्यायचं. म्हणजे तुम्ही घरामध्ये किती व्यक्ती त्या अंदाजाने भाजी करायची. तर आता आपली भाजी आहे ना 5 ते 6 मिनटं चांगली शिजली आहे. हे बघा अशा पद्धतीने चांगला कड आला आहे भाजीला. तर कलर पण खूप छान आला आहे, रस्सा पण घट्टसर झाला आहे. तर आपली भाजी ना शिजली आहे, आता 10 मिनटंच लागत आहेत ही भाजी व्हायला.
तर माझं आहे ना सर्व काम आवरलंय, स्वयंपाक वगैरे सर्व झाला आहे, देवपूजा पण झाली, सर्व काम माझं झालं आहे आता. तर आता मी आहे ना फराळा करते, तर फराळासाठी मी ना धिरडे करते. तर चला मी तुम्हाला पण दाखवते मी कशा प्रकारे धिरडे करते ते. तर हे बघा इथं मी ना धिरडे टाकले करायला. इथं केलं आहे, इथं बनवून झाले आहे. आता देवी मातेला नैवेद्य देते.
हे बघा, अशा प्रकारची आमची देवपूजा झाली. 5 ते 10 मिनटं ठेवायचं ताट इथं आणि ते नंतर आपण खायला घ्यायचं, म्हणजे जेवायला घ्यायचं हे ताट।
तर चला संध्याकाळचे आहे ना 5 वाजले, मला दिवसभर काय बरं वाटत नव्हतं, त्यामुळं मी काही शूट केलं नाही। तर आता 5 वाजले, आता आहे ना गाईंसाठी चारा आणायला चाललो आहे आम्ही, म्हणजे मका, हिरवी मका आहे ना ती आणायची आहे। तर मिस्टर गेले मका कापायला आणि मी चालली आहे वायला। तर विराज पण येतो आहे, गुरांसाठी आणायचं आहे ते। तर चला आता आहे ना इथून पुढचा व्हिडिओ <coughs> तर चला इथून पुढचा व्हिडिओ बघा, व्हिडिओ नक्कीच मी मका आणायला चाललो आहे। तर चला मी पण तुम्हाला आमची मका दाखवते, पूर्ण वाळून गेली आहे पण गुरांसाठी आणायची आहे। तर चला माझ्याबरोबर मी तुम्हाला आमची मका दाखवते। तर आहे ना दिवसभर मला बरं वाटत नव्हतं, थोडं सर्दी खोकला होता, त्यामुळं मी आराम केला आणि आता आहे ना मका आणायला चालली आहे। तर चला माझ्याबरोबर तुम्ही। तर ते बघा तिथं मका कापून ठेवली आहे, आता आम्ही मका आणायला चाललो आहे। मी एकटीच आहे, विराज येतोय पाठीमागून। तर हे बघा इथं मका तोडली, बिट्ट्या काढल्या साईडला। एवढीच तोडली का, एवढंच व्हायचं आहे का? आ मका एवढीच न्यायची आहे का घरी फक्त?
हा मग
गिन्नी गवत पण तोडायचं आहे का?
उद्या संध्याकाळची वैरण झाली पाहिजे.
गिन्नी गवत पण तोडायचं आहे।
हा मग.
तर वातावरण बघा किती छान आहे, पावसाचं वातावरण गेलं आता सर्व। तर हे बघा मका वाहून झाली, आता आम्ही आलोय गिन्नी गवत व्हायला। तर तुम्हाला खरं सांगू का, आमच्या गिन्नी गवताला ना पाणीच नाही राहत बरं का। उन्हाळ्यामध्ये आम्ही 1-2 वेळेस पाणी भरलं ना तेवढंच पाणी असतं, कारण पावसाळ्यात ते पावसावरच येतं। बघा किती छान आहे, है ना, इतकं मस्त आलंय ना, तर बस वाढ पण खूप आहे त्याला। तर हे बघा इतकं असं वाढलेलं गवत आहे आमचं वालं, मस्त भारी गवत आहे ना गिन्नी गवत, असं हिरवं हिरवं गार,
बिगर पाण्याची.
हा बिगर पाण्याचं। तेच सांगलं, उन्हाळ्यातच पाणी राहतं फक्त 1-2 पाणी, नंतर पाणीच नाही राहत याला।
आपली गोणी पाहिली का?
पाय ना कशी पडेल। तर निसर्गाच्या सान्निध्यात आल्यावर मला आठवलं का हिरवा रंग आज आहे ना दुसरा दिवस, दुसरा रंग हिरवा आहे। तर निसर्गाच्या सान्निध्यात आल्यानंतर आहे ना असं वाटतं
हिरवा रंग आहे ना हे निसर्गाचं प्रतीक आहे आणि निसर्गात असलेला हा हिरवा रंग आहे ना अतिशय उत्साह वाढवणारा असतो. हिरवा रंग म्हणजे वाढ, प्रजनन, शांतता आणि धीरतेचं प्रतीक आहे. भावना निर्माण करतो. आणि आपण देवीकडे जर हा रंग घालून जर गेलं तर शांततेसाठी आणि प्रगतीसाठी प्रार्थना करायची असते असं सुद्धा म्हटलं जातं. हिरवा रंग हा एक नवीन सुरुवात दर्शवतो. यामुळं दुसऱ्या दिवसाचा रंग हिरवा आणि देवीचे रूप हे ब्रह्मचारिणी आहे असं काही आहे हे हिरव्या रंगाचं महत्त्व. तर थोडक्यात तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला हिरव्या निसर्गाच्या सानिध्यात आल्यानंतर. तर कसं वाटलं हिरव्या रंगाची माहिती तर कमेंट करून मला नक्की सांगा. चल आता उचल ये, आपल्याला गिन्नी गवत व्हायचंय.
तू सुरुवात कर.
अरे तू उचल ना, उचल पटकन. आपले कांदे पाय कसे दिसत आहे, हे आमचे कांदे कसे दिसत आहे पा,
निसर्गाचं प्रतीक.
निसर्गाचं प्रतीक. <laughs> तर विराजने चालवली, आता मी पण घेतेय. परत यायचं का आम्ही?
होईल का रे एवढ्यात?
म्हणजे मला यावं लागेल का मग परत? निसर्गरम्य वातावरण आहे मस्तपैकी. बघा सूर्य पार मस्त डोकावतोय. नारळाचं झाड आमचं किती असं उंच गेलेलं आहे, घर सुद्धा दिसत नाही गिन्नी गावतानी आपलं.
हा
भुईमुगाच्या शेंगा वाळल्या आता भरून घेतो, गार झाल्या.
बाबा भरू राहिले का तुला जोडी? तुला जोडी बाबा भरू लागू राहिले.
मग मला जोडी बाबा पण आहे, बाबा भर लागू राहिले मला.
बाबाने एक गोणी भरली. बाबाने एक गोणी भरली.
हा उन्हाळ्याची रे ती.
हा हा ते पावसाळी का?
हा हा पावसाळी.
हे पावसाळी केळी झाड पाहिलं केवढं झालं. काय करू राहिले बाबा? काय करू राहिले?
तो तुमचा व्हिडिओ काढ राहिला,
केळी झाडाला केळी लागली.
गवत व्हायला त्या ना.
तर आहे ना हिरव्या रंग निसर्गाच्या सानिध्यातील हिरव्या रंगाची माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओची एंडिंग इथंच करते. व्हिडिओ कसा वाटला तेही कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.